नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच सव्वीस नोव्हेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सायली, अर्जुन, चैतन्य आणि रविराज त्यांच्या ऑफिसमध्ये बसलेले असतात. रविराज म्हणतो, तुमचा जो प्लॅन आहे तो आहे चांगला, पण रिस्की आहे. आपल्याला हे समजून चालायला हवं की महिपतसारखा माणूस सहजासहजी कोणत्या ट्रॅपमध्ये फसणार नाही. तो खूप हुशार आहे, अस्खलित गुन्हेगार आहे. सायली म्हणते, हो काका, पण आपल्याला सुरुवात तरी कुठून करायला हवी. जर तो खरंच गुन्हेगार असेल आणि ॲक्सिडेंटशी काही संबंध असेल तर नक्कीच फसेल आपल्या ट्रॅपमध्ये. चैतन्य म्हणतो, सुरुवात कशी करायची? अर्जुन म्हणतो, हे बघ, ही चिठ्ठी त्याच्यापर्यंत पोचवायची. जर त्याचा खरोखर ह्याच्याशी काही संबंध असेल तर तो कधी ना कधी काहीतरी असं करून जाईल किंवा बोलून जाईल ज्याच्यामुळे आपल्याला कळेल की त्याचा ह्याच्याशी काही संबंध आहे. सायली म्हणते, रविराज काका, तो तुम्ही आम्हाला साथ द्याल ना? रविराज म्हणतो, जर प्रतिमाच्या ॲक्सिडेंटशी काही संबंध आहे आणि तिची स्मृती जर येणार असेल तर मी का मागे हटेन? मी नक्कीच तुमची साथ देईन. अर्जुन म्हणतो, आता मी तुम्हाला सविस्तरमध्ये प्लॅन सांगतो की आपण काय करायचंय. इकडे आपल्याला दाखवतात की नागराज जेवायला आलेला असतो. सुमन म्हणते, अहो मी जरा वहिनींसाठी सूप बनवत होते म्हणून मला जेवण करायला वेळ नाही मिळाला. आता जेवण बनवतेच आहे सगळ्यांसाठी. नागराज म्हणतो, का काय झालंय वहिनीला? सुमन म्हणते की काय नाही, थोडं गरगरल्यासारखं झालंय बस, म्हणून आराम करतोय. ती मनामध्ये म्हणते, ह्यांना आता कळायला नको की सायली आणि अर्जुनला महिपतवर संशय आलाय. मला सतर्कता बाळगायलाच हवी. म्हणून ती पटकन नागराजच्या मागे जाते. नागराज प्रतिमाला भेटायला गेलेला असतो. तेवढ्यात सुमन जाते आणि प्रतिमाला बोलण्यापासून थांबवते. नागराज म्हणतो, अगं वहिनी सांग ना काय झालं, तुला का चक्कर आली? प्रतिमा पुन्हा तिचं गोष्ट सांगायला चालू करते. महिपतपर्यंत पोचते पण पण परत सुमन तिला अडवते आणि म्हणते की वहिनी आता तुम्ही जेवायला घ्या, तुम्हाला बरं कसं वाटेल, चला. तरीसुद्धा नागराज प्रतिमाला खोदून खोदून विचारतो. परत सुमन त्याला टोकते आणि म्हणते, अहो वहिनींचा चेहरा बघा कसं झालंय, त्यांना आराम करू द्या. नागराजला प्रचंड राग येतो. प्रतिमा सुद्धा म्हणते, हो नागराज भाऊजी, मला जरा थकल्यासारखं वाटतंय, मी आराम करते. नंतर नागराज खोलीबाहेर येतो आणि सुमनला धमकावतो, मी बोलत असताना तू मध्ये मध्ये करायचं नाही, किती वेळा सांगितले, आणि तिचा हात जोरात पिळतो. इकडे साक्षी सचिनला कॉलवर कॉल करत असते, पण सचिन काही कॉल घेत नाही. सचिनसोबत अस्मिता जेवण जेवत असते. अस्मिता म्हणते, आपण उद्या दिल्ली दर्शनला जायचंय, तुझं कॉन्फरन्स विन्फरन्स सोडून दे. पण सचिनचे सतत कॉल येतच असतात. ती म्हणते, अरे तू तर मेल केलायस ना त्या लोकांना की तू नसणार आहेस, बिझी असणार आहेस. सचिन म्हणतो, अगं मेल केलाय, पण लोकांची कामं असतात तर ते मेसेज करतातच. मग सचिन साक्षीला सगळीकडून ब्लॉक करून टाकतो. तिचा फोन लागत नाही हे साक्षीच्या लक्षात येते आणि म्हणते, ह्याने मला ब्लॉक का केलंय? एक काम करते, त्याच्या सोशल मीडियावर जाते आणि बघते त्याची प्रोफाईल, तिकडून त्याला कॉन्टॅक्ट करते. तिकडे पण त्याने त्याची प्रोफाईल काढून टाकलेली असते. हे बघून साक्षीला फार त्रागा होतो आणि ती सगळ्या गोष्टी आपटायला सुरुवात करते.
मग साक्षी महिपतला फोन करते आणि सांगते की कसं सचिन तिला सोडून गेला आणि आता फोनवरून ब्लॉक केलंय. महिपत लगेच तिच्या घरी जायला निघतो. तिकडे अर्जुन आणि सायली त्याच्या घराबाहेर उभे असतात. अर्जुन म्हणतो, जो ठरलेला प्लॅन आहे त्याप्रमाणे आपल्याला वागायचंय. महिपत साक्षीला म्हणतो की अगं बाई थांब जरा, काय चाललंय तुझं हे? साक्षी म्हणते, अण्णा तो माझा फोन पण उचलत नाही, त्याने मला ब्लॉक केला, आता मला काय करू समजत नाहीये, मी जीव देऊ का स्वतःचा? अण्णा म्हणतो, ए तुझा मुस्का तिकडचं तिकडे करेन, गप्प बस, मी आलोच तेवढ्यात. पण तो जात असतो तेवढ्यात अर्जुन तिथून बाजूला जातो आणि त्याच्या हातात ती चिठ्ठी देऊन देतो वेश बदलून. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, बावीस वर्षांपूर्वीचा ॲक्सिडेंट तुला आठवतोय का? नसेल आठवत तर मला व्यवस्थित आठवतोय. ही चिठ्ठी वाचून तो थोडा बिचकतोच महिपत, पण नंतर तो विचार करतो की जर मी आता साक्षीकडे गेलो तर कोणतरी माझा पाठलाग करत साक्षीपर्यंत पोचेल, आता जायला नको, म्हणून तो पुन्हा घरात जातो. महिपत तो चिठ्ठी पुन्हा वाचतो आणि म्हणतो, या ॲक्सिडेंटबद्दल कोणालाच माहिती नाही, मग असं कोण कशाला माझ्याशी नडायला जाईल, ते पण महिपतशी. हां, एकाच माणसाला माहिती आहे, ते चिचुंद्रीला. पण तिला हे कळत नाही की ह्या चिठ्ठ्या बिठ्ठ्यांना मी काही घाबरत नाही. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन सायलीला म्हणतो, आपला प्लॅन सक्सेसफुल झाला का? सायली म्हणते हो, त्याने चिठ्ठी वाचली आणि परत तो आतमध्ये गेला घाबरून. अर्जुन म्हणतो, तो काही चिठ्ठ्यांना घाबरणारा माणूस नाहीये. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन एका वेगळ्याच नंबरवरून महिपत शिकरेला फोन करतो आणि सायली बोलते त्याच्याशी की महिपत शिकरे, तुझा बाप बोलतोय. बावीस वर्षांपूर्वी जो ॲक्सिडेंट झालेला ना तो मी बघितलेला, आता तुझी काही खैर नाही. हे बोलणं चालू असताना तिथे नागराज देखील असतो. महिपत नागराजकडे बघून म्हणतो की हे कोण असेल? मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटलाय कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.